हा हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण मक्याचा पराठा तयार केलेला आहे, तो आज आपण बघणार आहे. कणसे आपण घेतलेले आहेत. ही आता कणसे आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर आपण कणसाचे दोन तुकडे करून घेत आहे. दोन ग्लास पाणी घेतलेले आहे. चवीसाठी मीठ आणि हळद पावडर टाकून आपण कुकरमध्ये मक्याचे कणसे शिजवून घेणार आहे. तर या ठिकाणी आता आपण मक्याचे कणसे आहेत ते शिजवून घेतलेले आहेत. आता मके आहेत ते आपण सोलून घेतलेले आहेत. आता यांचा आपण मिक्सरमध्ये किस तयार करून घेणार आहे. मिक्सरमध्ये आपण प्लस मोड पद्धतीने मक्यांचा किस तयार करून घेतलेला आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालत आहे. दोन तीन बारीक चिरलेली हिरवी मिरची, अद्रक लसूण पेस्ट एक चमचा. यामध्ये आता आपण एक कप चीज घेतलेले आहे, ते आता चीज यामध्ये यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स घालत आहे. पुदिनाची पाने चिरून घेतलेली आहेत ती आपण यामध्ये घालत आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. एक चमचा लाल तिखट पावडर आपण यामध्ये घालत आहे. एक चमचा आमचूर पावडर आपण यामध्ये घालत आहे. हे सर्व मसाले आपल्याला चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण चवीसाठी मीठ घालत आहे. परत हे सगळे मसाले आपल्याला चांगले एकत्र करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने सर्व मसाले आहेत ते आपण एकत्र करून घेतलेले आहेत. यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ शकतो. पराठ्यासाठी आपण पीठ मळून घेत आहे. यामध्ये मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि दोन तीन चमचे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये आता एक चमचा ओवा क्रश करून घालत आहे. यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि चवीसाठी आपण मीठ घालत आहे. रेड चिली पावडर एक चमचा. या पिठामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ शकतो. आता पीठ आहे ते एकत्र करून घ्यायचे आहे. पीठ आहे ते आपण असेच मळून घेणार आहे. थोडे थोडेसे पाणी घालून पीठ आहे ते मळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ आहे ते मळून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपल्याला रेस्ट करायला दहा मिनिटे ठेवून द्यायचे आहे. तर हे पीठ आता मळून झालेले आहे आणि आता आपण हे पीठ आहे ते दहा मिनिटे रेस्ट करायला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण मिरची मसाला तयार करून घेत आहे. तर आपण मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरचीला आता आपण मध्यभागी एक कट मारून घेत आहे. तर या पद्धतीने मिरचीला आपण कट मारून घेत आहे.
मिरचीमध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहे. त्यामध्ये एक चमचा ब्लॅक सॉल्ट, हिंग घेतलेले आहे आपण थोडेसे, आमचूर पावडर एक चमचा घेतलेला आहे आणि रेड चिली पावडर घेतलेले आहे. हे आता मसाले आहेत ते आपण एकत्र करून मिरचीमध्ये भरून घेत आहे. तर हे मसाले आपण सर्व एकत्र करून मिरचीमध्ये भरून घेत आहे आणि नंतर या मिरच्या आपण थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. पिठाचे आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता त्याची पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी आपण पातळ लाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने पोळ्या आहेत ते मी सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि आता या पिठामध्ये आपण जे तयार केलेले मिश्रण आहे ते भरून घेणार आहे. दोन तीन चमचे आपण तयार केलेले मक्याचे मिश्रण आहे ते आता या पोळीवरती तीन चमचे मक्याचे मिश्रण आहे ते भरलेले आहे. तव्यावरती आता आपण थोडेसे तेल घालून मसाला मिरची भरून घेतलेली आहे, ती आता भाजून घेत आहे. जास्तही मिरची आपल्याला काळसर नाही करायची, फक्त दोन्ही बाजूने आपल्याला मिरची आहे ती भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मिरची आहे ती दोन्ही बाजूंनी भाजून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने करूया. मैद्याच्या पिठाचे आपण गोल आकार करून घेतलेले आहेत आणि त्याच्यात आपण पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण आता मक्याचे मिश्रण तयार केलेले आहे ते भरून घेत आहे. आणि पिठाला आपण त्रिकोणी आकार देऊन पराठे आहे ते तयार करून घेत आहे. आता हे पराठे आपण गरम तव्यावरती भाजून घेत आहे. एक बाजू भाजून झाली की आपल्याला दुसरी बाजू आहे ती पण भाजून घ्यायची आहे. आणि नंतर आपण थोडेसे तेल लावून Paratha आहे तो भाजून घेत आहे. तर पराठे आहेत ते आपल्याला दोन्ही बाजूंनी चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने Paratha आहे तो आपल्याला दोन्ही बाजूंनी चांगला भाजून घ्यायचा आहे. तर थोडेसे तेल लावून Paratha आहे तो आपण भाजून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता की पराठे आहेत ते किती छानपैकी तयार झालेले आहेत आणि हे मक्याचे पराठे चवीलाही खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण हेल्दी आणि टेस्टी मक्याचे पराठे तयार केलेले आहेत.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला पोहोच होत राहील. आणि अशा पद्धतीने मक्याचे पराठे तयार करा. वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद.